नमस्ते मी सुवर्ण धाडगे अध्यक्ष पारनेर तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी गट आज राज्याच्या एक महत्वाच्या नेत्या चित्राताई वाघ पारनेरच्या एका विषयावर बोलल्या ताई तुम्ही पारनेरच्या विषयावर बोलत असताना त्या पारनेरच्या विषयाचा अभ्यास केलाय का ते पारनेरचं प्रकरण काय आहे नेमकं समजून घेतलंय का, का। आणि त्या प्रकरणामध्ये तुम्ही जे बोललात ते प्रकरण धादांतपणे नव्हे तर शंभर टक्के खोटं आहे आणि त्या प्रकरणावर ताई तुम्ही बोललात महिलांचे प्रश्न सोडवत असताना महिलांवर तुम्ही बोलत असताना ज्या ज्या वेळेस तुम्ही महिलांचे प्रश्न मांडता महिलांवर बोलता ताई तुमचा कुठला आरोप कधी खरा निघला ताई तुमचा एकही आरोप त्या ठिकाणी कुठेच खरा निघलेला नाही मणिपूर मध्ये ज्यावेळेस महिलांची नग्न ढिंद काढली जाते ताई त्यावेळेस तुम्ही कुठे होतात कुठल्या बिळात लपून बसला होतात त्याचबरोबर पूजा चव्हाण चौव्हाणवर ज्यावेळेस अन्याय झाला अत्याचार झाला त्यावेळेस चित्राताई तुम्ही कुठे होतात न्याय मिळून दिला का तुम्ही पूजा चव्हाणला तर नाही न्याय मिळून दिला त्या प्रकरणात चार पैशाच्यासाठी तुम्ही कुठे विकला गेलात चित्राताई हा प्रश्न माझ्यासारख्या एका सामान्य महिला भगिनीला पडतो त्यानंतर पुढचं प्रकरण म्हणजे महिला कुस्तीपट्टूवर मध्यंतरी अन्याय झाला अत्याचार झाला ताई किती बोलला तुम्ही त्या प्रकरणावर तुमचं तर सरकार होत राज्यात सरकार होत आरोप केले होते महाराष्ट्र राज्य युवक प्रदेश अध्यक्ष आहेत ते त्यांच्यावर तुम्ही आरोप केला होता ताई कुठे गेला तो आरोप निघला आरोप खरा अहो सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं महबूब शेख निर्दोष आहे ताई कुठल्याही गोष्टीवर आरोप करताना तो जपून खोटा आरोप अजिबात करायचा नाही या ठिकाणी तुम्ही पारनेर तालुक्याचे भाग्य विधाते नगर दक्षिणचे दमदार खासदार आदरणीय निलेश लंके साहेबांवर बोललात ताई काय बोललात त्यांच्यावर बोलत असताना तुम्ही भाषा काय वापरली एकेरी भाषा बोलताय एका लोकनियुक्त खासदाराला सहा लाख बावीस हजार एकशे चव्वेचाळीस मतांनी नगर दक्षिणच्या गोर गरीब जनतेने बोलता संस्कार विचार लागतो। तो विचार तो ते आदरणीय पवार साहेबांनी ज्या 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 महाराष्ट्रातील महिला भगिनींवर ठिकाणी अन्याय होईल अत्याचार होईल त्या त्या प्रत्येक अन्यायामध्ये अत्याचारामध्ये महिला भगिनींच्या बाजूने ठामपणे उभे राहणाऱ्या आमच्या सौ सुप्रिया ताई आहेत याच बरोबर कोरोना सारख्या महाभयंकर संकटामध्ये लोक नेत्याने केलेलं लो काम आठवा आणि मग त्यांच्यावर आरोप करताना तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे ताई तुम्ही ह्या ज्या घेतात ना तर माझी तुम्हाला एक विनंती आहे या बंद करा तुमच्या सुपाऱ्यांनी कुठेच काही होत नाही किंवा कुठलाच आरोप सिद्ध होत नाही तर माझी एक महिला या नात्याने तुम्हाला विनंती आहे का कुठल्याही प्रकरणावर आरोप करत असताना त्या आरोपाची सत्यता पहा आणि मगच बोला धन्यवाद सायरान इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेट वस्तू सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के व्याजदर सायरान इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज संपर्क त्र्यान पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध गाईचं शुद्ध गावरान तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मॅंगो व्हॅनिला शाही दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने तसेच चैतन्य ऍक्वाची पाणी बॉटल सुनबाई आजही चहा काल बनव अग कोणती नवीन चहा पत्ती आणली आहेस का काय कालच्या चहाच रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहा पत्ते तीच फक्त दूध नवीन आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा